नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नाईन वन सिक्सचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर आठ, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार, अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी.
रसायनयुक्त टँकरने पाणी पुरवठा, हजारो नागरिकांच्या आरोग्याशी खेळ. भीषण पाणी टंचाईवर मात करण्यासाठी आणि टँकरमुक्त गाव करण्यासाठी कोट्यवधी रुपयांच्या योजना समशेल अपयशी ठरल्याने तालुक्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून नागरिकांची तहान भागवण्यासाठी प्रशासनाने एम एच पंधरा B J five three seven three, M H forty one G six zero three one या भंगार वाहनात सडलेला टँकर ठेवून त्याद्वारे टंचाईग्रस्त भागात पाणी पुरवठा करत असल्याने नागरिकांचे आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मुरबाड तालुक्यातील नागरिकांची तहान भागवण्यासाठी सन दोन हजार पासून शासन प्रयत्नशील असून दोन हजार चार ते दोन हजार सहा दरम्यान तब्बल एकशे एकोणनव्वद योजना कागदोपत्री राबविण्यात आल्या, परंतु एकही योजना यशस्वी ठरली नसल्याने केंद्र सरकारने जल जीवन मिशन अंतर्गत सन दोन हजार तेवीस पासून मुरबाड तालुक्यातील एकशे पंचवीस ग्रामपंचायतमध्ये तब्बल दोनशे योजना मंजूर करून एकशे त्र्याहत्तर कोटींचा निधी देखील अदा केला. दरम्यान दोनशे योजनांची कामे ही केवळ चार ते पाच ठेकेदारांना देण्यात आली असल्याने त्यांच्याकडील यंत्रसामग्री व उपलब्ध मनुष्यबळ यांचा विचार न करता ती कामे त्यांना देण्यात आली. शिवाय डिसेंबर दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर या योजना त्यांना पूर्ण करायच्या होत्या. अशाप्रमाणे एकशे पंचवीस गावात तब्बल दोनशे योजनांची कामे मंजूर झाल्यानंतर महिला वर्गाची पाण्यासाठी होणारी भटकंती थांबेल असे वाटत होते, परंतु त्यातील किमान चाळीस योजना या मार्गी लागल्याचा दावा पाणी पुरवठा विभाग करत असले तरी तालुक्यातील सासने, मोहघर, बाटलीची वाडी, घुमाळवाडी, पांडूची वाडी तसेच रामपूर, दिवाणपाडा अशा भागात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून त्यांना पाणी पुरवठा करण्यासाठी शासनाने भंगार वाहतूक करणाऱ्या ट्रकमध्ये सडलेल्या टाक्या ठेवून त्याद्वारे पाणी पुरवठा सुरू केला असल्याने ते पाणी पिण्यासाठी किती योग्य असेल याबाबत नागरिकांमध्ये संशयाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे.
टंचाईग्रस्त भागात नागरिकांना पिण्याचे पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी ही पाणी पुरवठा विभागाची आहे. पाणी पुरवठा करत असलेले टँकर हे पाणी पुरवठा करण्यास योग्य की अयोग्य यांची त्यांनी पाहणी करून घ्यावी, जेणेकरून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार नाही. श्वेता पालवे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती मुरबाड. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.